तो म्हणतो केंद्र सरकारच्या हातात आहे.
नमस्कार मित्रांनो, हे आपण पाहतात या ठिकाणी विहीर आहे आणि विहिरीमध्ये आपण सिल्वर कंपनीची एक मोटर आणलेली आहे 7.5 HP.
काय कमी करायचं?
एक मिनिट बघा, सिल्वर.
बरोबरच आहे ते.
आता सिल्वर <coughs> बघू शकता,
धरलेलं आहे रे माय.
हिचं 42 हेड आहे आणि 7.5 7.5ची मोटर आहे. आता आपण तुम्हाला लाईव्ह लगेच लगेच दाखवणार आहोत पाणी देखील किती येत आहे. <laughs> आणि या ठिकाणी पाहिलं या ठिकाणी विहीर आहे.
अरे शेंडा घे ना भाऊ त्यातला. तिकडे हिरीत बिरीत पडचीन.
इकडे बघा, ही विहीर आहे आणि या विहीरला पाण्याचे झरे खूप मोठमोठाले आहेत.
मोटर जरी
साधारणतः पाहिलं तरी मोटर जी जेवढ्या साईजची मोटर आहेत तेवढ्या साईजचे या विहिरीला झरे आहेत बघा. तुम्हाला जानेवारीमध्ये ते झरे बघायला मिळतील, कारण तुम्हाला झरे देखील दाखवणार आहेत.
ते ना ना खालून खालून.
योग आला तर आपल्या ते आणि ते देखील आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने मोटरची बांधणी चालू आहे. तर आता पप्पू शेठ, आमचे डोपुडे पप्पू शेठ बांधते आहेत आणि इकडल्या साईडला कांचन शेठ आणि खाली बसलेले बघा.
विहिरीमध्ये जाण्यासाठी
अहो, इकडे दाखवा चेहरा तुमचा. हो हो, यूट्यूब <laughs> कोणते शेठ?
आम्ही फालतू शेत.
फालतू शेठ, एकच शेठ, फालतू शेठ.
<laughs> बाबू शेठ. 7.5 सिल्वर कंपनीची मोटर आहे आणि
बरं बरं, थांब थांब, एक काम करायचं,
जेवायचं होऊन घ्यायचं डायरेक्ट.
नाही ना, फास नाही, फासाच हाणायचा.
होऊन मग सरस फसा हाणायचं.
तर ह्याची बांधणी चालू आहे बघा,
वायर आहे, वायर आहे, वायर लय वाढावं लागेल पुन्हा.
बांधणी चालू आहे.
वायर काढून घ्यावं लागेल आता.
रात्रमध्ये डायरेक्ट वायर जॉईंट असलं
मग आता कसं करायचं? जॉईन द्यायचं आता.
आणि कारण याच्या आधी 5ची मोटर होती, कारण आपली कुंदनची 5 7.5 3ची मोटर आहे वरी
डायरेक्ट अंतर फासा लाव ओढून ओढून.
थांब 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 थांब, तुला नाही मी त्याचा मेळा
वर्षा विहिरीवर. आणि काय होतंय, पाणी थोडं कमी पडू लागलं,
लागायला मेळ काय नाही लागत.
नाही तुला तरी मिळणार नाही.
म्हणून आपण या ठिकाणी
कसा फसा घालायचा?
कसं घालायचं तो खालून होऊन घेणार आहे शेंडा त्याचा.
7.5ची खाली विहीर मोटर टाकायचं ठरवलं.
पण ह्याच्या पलीकडून घाला हे.
सिल्वर कंपनीची मोटर आहे.
आम्हाला माहिती होतं तेच करणारच म्हणून.
आणि वरचा जो पाईप आहे तो पाईप 2चा पाईप आहे बघा, कारण आपण दुसऱ्यासारखं सांगणार नाहीत. पाईप दाखवणार, पाईप ॲक्च्युअली सांगणार कितीचा पाईप आहे तो. पाईप हा 2चा आहे आणि 7.5ची मोटर आहे. तर आता आपण पाहू शकता चालू झाल्याच्यानंतर पाणी किती मारते ते आपल्याला लाईव्ह दिसणार आहे.
ह्याच्यातून घे ना.
10-5 मिनिटात सोडल्याच्यानंतर लगेच दिसणार आहे. आणि ए तारे हो तारे तारी लागून खाली कर, खाली कर.
अरे नंबर एक पाणी हाणती ही. मग कॅमेरा समस्या आहे नाही, कॅमेरा सही आहे नाही ती. हा खरंच. अय भाई, अय हाणती का रे? हा हाणते का भाई? पाणी हाणती का?
अंगावर लावून बघतो या.
नाही नाही, हे अजून एक लावून, हे अजून एक लावून आज तर पाहू शकता या ठिकाणी 25 नळ्यावर एक 9 इंचाच्या पुढं पाणी माहीत आहे. 9 इंचाच्या पुढं पाईपलाईनच्या जवळपास किती नळ्या आहेत? हा 30-35 नळ्या इतकं पाणी चालू आहे. आणि बाकी आता पुढं पाहिलं तर जवळपास 200 200-250 नळ्या आहेत, त्याच्यावर आपण पाहू किती पाणी चालतं ही.